मध्ये सिद्धेश्वर कारखाना सुरू झाला तर चिमणी पाडावा द्वेषबुद्धीने या काडादीच्या विरुद्ध षडयंत्र रचणारे लोक सोलापूरमध्ये प्रतिवर्ष आम्ही पाहतोय. हे सिद्धेश्वर कारखाना काडादीचे नाही, तीस हजार शेतकऱ्याचा कारखाना आहे. तीस हजार सभासदाने काडादीला चेअरमन म्हणून निवडून दिलो. धर्मराज काडादी हे काय चेअरमन नाही, हे शेतकऱ्याच्या विरुद्ध तुम्ही आंदोलन प्रत्येक वेळी करता पंधरा पंधरा हजार टन क्रिशिंग लाख क्रिशिंग होणार आहे. हे ऊस गाळप काय करणार आहे? हे सगळे ऊस तुमच्या बंगल्यावर टाकेल, मग तुम्हाला कळते कारण काय? बोरामणी विमानतळ मंजूर आहे, त्यासाठी आम्ही सुद्धा तुमच्या पाठीशी आहे. ते विमान चालू करण्यासाठी, बोरामणी विमानतळ चालू करण्यासाठी मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, संपर्क मंत्री याला कोणाला बी भेटलं तर सुद्धा आम्ही तुम्हाला पाठिंबा आहे. त्यासाठी बोरामणी विमानतळ ह्या विमानतळ सोलापूर शहरामध्ये आल्यामुळं, सोलापूर शहरात आल्यामुळं तिथं नई जिंदगी
लोक राहतात, वस्ती.
हे सगळे शहरामध्ये वसाहत चाललेला आहे. हत्तुरे वस्ती जे नागरी वस्तीमध्ये तळ असल्या कारणाने इथं विमानतळासाठी उपयोग नाही. हे विमानतळ खरं गरज आहे बोरामणी विमानतळ. बोरामणी विमानतळ चालू करण्यासाठी सगळे पक्षाचे नेत्यांनी प्रयत्न करावा. आम्ही सुद्धा तुमच्यासाठी शिष्टमंडळ, मुख्यमंत्री, मुख्यमंत्री कुणाला भेटायला आम्ही तयार आहे. म्हणून तुम्ही जाणून बुजून तीस हजार शेतकऱ्याच्या विरुद्ध तुम्ही प्रत्येक वेळा असं काय करता ते आम्हाला कळेना. आम्ही काय गांडू समजलं का? प्रत्येक वेळी काय चेष्टा चालू आहे, चिमणी पाडा, कारखाना बंद पाडावा, कारखाना बंद पाडावा. हे धर्मराज काडादी काय चेअरमन नाही, त्याला काय होत नाही. तीस हजार शेतकऱ्याचा प्रश्न आहे. हे तीस हजार शेतकऱ्याच्या वीस लाख पंधरा लाख टन साख ऊस कुठं गाळप करावा? काय तुमच्या घरात आणून टाकावं का? असा विचार शेतकऱ्याच्या मनात बाळगलेला आहे. म्हणून असे भोळेपणाचा काडादीचे स्वभाव ऐकून हे पाठीमागं राजकारण आहे, हे घरात शिकून पंप मारून बाहेर सोडतेत लोकांनी, पण त्यांनी विचार करावा, हे शेतकऱ्याचा कारखाना आहे, काडादीचा मालकीचा कारखाना नाही. त्यामुळं सगळे विचार करावा. जर तुम्ही असंच षडयंत्र चालू केला तर तुमच्या विरुद्ध जन आंदोलन, शेतकरी स्वस्त बसणार नाही, तुमच्या विरुद्ध कारवाई आम्ही करू असे आव्हान मी करतो. त्यामुळं तुम्ही आत्ता शाणा होऊन गप्प बसणे चांगलं आहे. तुम्ही शिकवणारे कोण आहे पाठीमागं त्याला समोर आणा, आम्ही त्यांच्या समोर मी यायला तयार आहे. म्हणून याचे धंदे प्रत्येक वर्षा सीजनमध्ये असे करतात, हे धंदा बंद करा. तुम्हाला शिकवून पुढं करणाऱ्या माणसाला पुढं आणा, आम्ही त्याला बोलू.